नमस्कार मंडळी, जय शंकर. मी मंजुषा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज होता नवरात्रीचा चौथा दिवस आणि छानपैकी पिवळ्या रंगाची साडी नेसली होती मी. कशी दिसत होती नक्कीच कमेंट करून सांगा. तर आज बनवायची होती दाल खिचडी. तर चला न वेळ घालवता आपण सगळ्यात आधी वळूया रेसिपीकडे. सर्वात अगोदर सगळं साहित्य कापून घेतलं मी. त्यामध्ये होता कांदा, हिरवी मिरची, त्यानंतर तमालपत्र, कढीपत्ता आणि 2 टोमॅटो घेतले होते छानपैकी बारीक कापून आणि एक बटाटा घेतला. बटाट्याची वरची साल काढून टाकली होती आणि स्वच्छ धुवून मस्त कापून घेतला. हे सर्व साहित्य मी कापून घेतलं. त्यानंतर मस्त एका बाउलमध्ये एक वाटी तुरीची डाळ घेतली. आता तुरीची डाळ मी अगोदरच भिजायला ठेवलेली होती, कारण माझी ती डाळ शिजत नाही म्हणून तुम्ही लगेच घेऊ शकता. एक वाटी तुरीची डाळ घ्यायची, पाऊण वाटी अख्खी मसुराची डाळ घ्यायची, त्यानंतर पाऊण वाटी मुगाची डाळ घ्यायची. त्यानंतर त्याच वाटीने 4 वाटी तुम्ही आपले कुठलेही तांदूळ घेऊ शकता. मी इंद्रायणी तांदूळ घेतले होते. इंद्रायणी तांदूळ घेतले तर खूप म्हणजे त्याची खिचडी अजून जास्त छान आपल्याला लागते, तर त्यामुळे तुम्ही इंद्रायणी तांदूळ घेतले तर खूप बेटर. दुसरे असतील तरी चालतील, काहीच हरकत नाही. आता हे 5 मिनटं म्हणजे जवळजवळ फोडणी द्यायच्या 5-1 मिनटं अगोदर भिजत टाकायचे आणि फोडणी देते तोपर्यंतच ते ठेवायचे. मग फोडणी द्यायला कुकर ठेवला. आता कुकर खूप काळा झालेला आहे, तो इग्नोर करा, त्याच्याकडे लक्ष नका देऊ, कारण कालच कुकर माझ्याकडून जळून गेलेला होता, त्यामुळे तो निघाला नाही. म्हटलं ठीक आहे, हळूहळू निघेल. मग काय, मस्त तेल टाकलं त्याच्यामध्ये, त्यामध्ये मस्त जिरे, मोहरी, तमालपत्र टाकलं. त्यानंतर मस्त कांदा टाकला त्यामध्ये. कांदा छान छान मस्त फ्राय करून घेतला, ब्राऊन होतो तोपर्यंत. त्यानंतर मस्त त्यामध्ये टाकली हिरवी मिरची. आता हिरवी मिरची तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची तर टाका, नाहीतर तुम्ही लाल मिरची पण टाकू शकता, काहीच हरकत नाही. मग त्यानंतर मस्त कढीपत्ता टाकला त्यामध्ये. त्यानंतर आपला जो काही स्पेशल मसाला तयार केलेला होता, आता हा मसाला मी असा तयार केला आहे की खोबरं किसून घेतलं, त्यामध्ये मस्त लसूण टाकला, आलं टाकलं, थोडंसं जिरं टाकलं आणि आपले जे कढीपत्ता आहे त्याचे पत्ते टाकले थोडेसे आणि मस्त छानपैकी कुटून घेतलं. आता हा जो मसाला तयार करतो ना, हा जेव्हा आपण दाल खिचडीमध्ये टाकतो ना, इतकी सुंदर चव येते ना, तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. मग तो मसाला टाकला, छानपैकी थोड्या वेळ फ्राय करून घेतलं. आता त्यामध्ये आपण टाकला मस्त बटाटा. बटाटा टाकल्यानंतर थोडा वेळ फ्राय करून घ्यायचं ते. त्यानंतर मस्त त्यामध्ये हिंग टाकलं, छान मस्त अर्धा चमचा हळद टाकली. त्यानंतर त्यामध्ये टाकलं लाल तिखट. आता लाल तिखट मी हिरवी मिरची टाकली त्याप्रमाणेच तुम्ही बेतानेच टाका, म्हणजे तुम्हाला जसं हवं तिखट, जसं तुम्ही नॉर्मल खातात की जास्त तिखट खातात त्याप्रमाणे. मी 3 चमचे तिखट टाकलं. त्यानंतर 2 चमचे काळा मसाला टाकला. आता माझ्याकडे अंबारीचा मसाला होता, तुम्ही घरचा मसाला पण वापरू शकता. त्यानंतर मस्त छानपैकी टोमॅटो टाकला. तर टोमॅटो टाकून थोड्या वेळ ते फ्राय होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत मस्त छानपैकी तांदूळ धुवून घेतले, तांदूळ डाळ जे काही.
त्यानंतर त्यामध्ये मस्त हा मसाला असा तयार झाला. टोमॅटो पण त्यात छान पैकी मिक्स होऊन गेला. त्यानंतर त्यात हे तांदूळ जे धुतलेले होते आपण डाळ तांदूळ ते टाकायचे त्यामध्ये. त्यानंतर मस्त छानपैकी फ्राय करायचं एक 5 मिनटं. मग ते फ्राय केल्यानंतर आपण त्यामध्ये मस्त पाणी टाकायचं आहे. आता मी पाणी टाकलं त्याच्यामध्ये, तर तुम्ही तुमच्या अंदाजे जास्त पाणी पण टाकू शकता, पण जर असा ग्लास असेल तुमच्याकडे तर या ग्लासने मी 6 ग्लास पाणी टाकले होते या ग्लासने, जेणेकरून ती छानपैकी मस्त अशी आपल्याला पाहिजे तशी डाळ खिचडी तयार होती, छान पातळ पातळ चमच्याने खाण्यासारखी. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं मी त्याच्यामध्ये आणि मस्त झाकण लावून दिलं मी त्याला. आता मस्त याच्या एक 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे आपल्याला. आता इथे आपली दाल खिचडी तयार झाली आहे. तर बघा किती छान मस्त अशी पातळसर, थोडं पाणी वरती वरती होतं येतं ते तसं. तर आपण काय करायचं, जेव्हा कुकरचं झाकण उघडलं त्यावेळेस मस्त छानपैकी तिला हलवून घ्यायची, थोडीशी हटल्यासारखी करायची. आपली झाली मस्त रेडी एकदम छानपैकी दाल खिचडी तयार. आता मी यासोबत कढी पण बनवलेली होती. कढीची रेसिपी हवी असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंट करून सांगा. तर मी मस्त छानपैकी कढीसोबत खिचडी एन्जॉय केली. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. बाय.